अनेक वाघांना माणसाप्रमाणे जगाय शिकवणारी माणसं बघितली, परंतु बंदुकीच्या जोराशिवाय आणि हंटरच्या धाकाशिवाय इथल्याच माणसांना शिक्षणाच्या जोरावर वाघाप्रमाणे जगाय शिकवणारा मी एकच वाघ बघितला आणि ते म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले. अरे, जिंकून देखील दुनिया सारी सिकंदरीतच रडला होता. दादांनो, जिंकून देखील दुनिया सारी सिकंदरीतच रडला होता. लाख मोलाचा राजा माझा पाच सुलतानी सत्तांशी याच महाराष्ट्राच्या मातीत लढला होता. लाख मोलाचा राजा माझा पाच सुलतानी सत्तांशी याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये लढला होता. असे हे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. लढाया केवळ तलवारीच्याच माध्यमातून जिंकता येतात असं नाही, त्यासाठी बुद्धीचा वापर करावा लागतो. यासाठी वयाच्या 14व्या वर्षी 4 ग्रंथ आणि 32 उपग्रंथाचं लेखन करणारे सहस्त्रवीर शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज, ज्या माऊलीने कधी डोक्यावरचा पदर खाली पडू दिला नाही, ज्या माऊलीचं कपाळावरचं कुंकू कधी खाली आलं नाही, त्या माऊलीला इथून कोपरापासून हात जोडून शतशः नमन करते. ज्या माऊलीमुळे कष्टकऱ्यांचे, शेतकऱ्यांचे, कामगाराचे पोरं आज शिकत आहे, ज्या माऊलीने खरं त्या पोरांना घडवलं ती माऊली म्हणजे सावित्रीबाई ज्योतिराव फुले. आज सावित्रीबाई ज्योतिराव फुले यांची जयंती आहे. प्रथम तर त्यांच्या जयंतीनिमित्त मी त्यांना विनम्र अभिवादन करते. सन्माननीय व्यासपीठ वरील महिला, इथे जमलेल्या महिला असतील आणि सळसळत्या रक्ताच्या, सक्रिय मेंदूच्या, शाबूक डोक्याच्या माझ्या तडफदार मित्रमैत्रिणींनो, जीवन किती सुंदर आहे. अनुभव तुला येत राहील, प्रयत्न करायला विसरू नकोस, मार्ग तुला सापडत जाईल, मार्ग तुला सापडत जाईल. मी कुमारी ज्ञानेश्वरी विकास धावडे आज आपल्यासमोर क्रांतीज्योती सावित्रीबाई यांची यशोकथा सांगण्यासाठी समोर उभी आहे. मुळात सावित्रीबाईंची यशोकथा सांगणं म्हणजे प्रथम तर सावित्रीबाईंना समजून घ्यावं लागतं. सावित्रीबाईंना समजून घ्यायचं तर कसं समजून घ्यायचं हा जेव्हा मी विचार करायला लागते त्यावेळेस माझ्या मनामध्ये विचार येतो. सावित्रीबाईंचा जन्म झाला, सावित्रीबाई शिकल्या हे बोलायला वाचायला खूप सोपं आहे हो, परंतु सावित्रीबाई ज्या परिस्थितीमध्ये शिकल्या, सावित्रीबाईंनी ज्या परिस्थितीमध्ये केले त्या परिस्थितीचा आढावा घेतला तर खऱ्या अर्थाने सावित्री म्हणजे कोण होती हे आपल्याला कळेल. अहो, ज्या काळात मुली जन्माला येणं हेच पाप मानलं जायचं, मुली 9-10 वर्षाच्या झाल्या की त्यांचं लग्न एका वयोवृद्ध व्यक्तीशी किंवा त्यांच्यापेक्षा 20 ते 25 वर्षांनी मोठे असलेल्या व्यक्तीशी लावून दिलं जायचं. असा भयंकर काळ होता त्या काळात. त्या काळात महिलांना अबला समजलं जायचं, कारण त्यातील कर्मठ लोकांना माहीत होतं की ही अबला नारी जर सबला झाली तर कर्मठ लोकांचा तबला वाजवल्याशिवाय राहणार नाही. आणि अशा अंधकारमय जगात, अशा अंधकारमय वातावरणात एका वाघिणीचा जन्म झाला होता आणि त्या वाघिणीचं नाव म्हणजे सावित्रीबाई फुले. सावित्रीबाईंच्या विचाराचं तर आपल्याला माहीतच आहे. त्यांनी त्यांचं अख्खं आयुष्य वेचलं, त्यांनी त्यांचं अख्खं आयुष्य खर्चिकीला घातलं, कारण समाजसेवेसाठी, स्त्रीमुक्तीसाठी त्यांनी त्यांचं अख्खं आयुष्य वेचलं. अशा पद्धत अशा पद्धतीने त्यांचाही विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी झाला होता. सावित्रीबाई फुले त्या एकदा बाजारात गेल्या होत्या. त्या बाजारात जिलेबी खात होत्या आणि त्या जिलेबी खात असताना तिथून एक ख्रिश्चन गृहस्थ चालला होता. त्या ख्रिश्चन गृहस्थाने सावित्रीबाईंना एक ख्रिश्चन चरित्र नावाचे पुस्तक भेट दिले. सावित्रीबाईंच्या मनामध्ये विचार आला, अरे या पुस्तकामधलं तर मला काही येत नाही, या पुस्तकामधलं तर मला काही समजत नाही, परंतु या पुस्तकामधलं मला आलं पाहिजे, मला समजलं पाहिजे. आणि त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेली ती जिज्ञासा म्हणजेच सावित्रीबाई फुले होय असं मला वाटतं. सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले हे या समाजातील कर्मठ लोकांना जुमानले नाहीत. म्हणूनच सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांनी 1 जानेवारी 1848 रोजी भिडेवाड्यात महिलांसाठी पहिली पहिली शाळा काढली. सावित्रीबाई शाळेत शिकवाय जात होत्या तर कर्मठ लोक जुमानले नाहीत. कर्मठ लोक सावित्रीबाईंना त्रास देतच राहिल्या. त्यांच्या अंगावर त्या शाळेत शिकवाय जात असताना चिखल दगड फेकून फेकून मारत, सरांनी सांगितलं त्यांच्या कानावर लागलेले घाव, दगड दगड मारला तेव्हा ती एक मुलींनी पाहिलं होतं. आणि अशाच पद्धतीने त्यांनी त्यांचं कार्य पुढे चालू ठेवलं आणि त्यांना 1893मध्ये मेजर कॅन्डी यांच्याकडून त्यांना त्यांच्या या दिपणाऱ्या यशाबद्दल त्यांना पुरस्कार करण्यात आलं. पुढे त्यांनी एक दत्तक पुत्र घेतला होता आणि त्या दत्तक पुत्राचं नाव त्यांनी यशवंत ठेवलं होतं. पुढे त्याला त्यांनी उच्च शिक्षण देऊन डॉक्टर बनवलं. आणि 1893मध्ये प्लेग हा संसर्गजन्य रोग आला होता आणि त्या काळात लोक घरात घाबरून बसत होते, परंतु सावित्रीबाई त्या घाबरत नव्हत्या. त्या मृत्यूला खांद्यावर घेऊन जात होती. तिचं नाव म्हणजे सावित्री. आणि शेवटी प्लेग हा संसर्गजन्य रोग असणारे 3 मार्च 1893मध्ये सावित्रीबाई ज्योतिराव फुले यांची प्राणज्योत मावळली, प्राणज्योत मावळली एवढे बोलते. आणि शेवटी जाता जाता एवढेच बोलते, शब्दांनाही कोड पडावं अशी काही माणसं असतात, शब्दांनाही कोड पडावं अशी काही माणसं असतात. आपलं भाग्य असतं जेव्हा ती माणसं आपली असतात, आपलं भाग्य असतं जेव्हा ती माणसं आपली असतात. आणि माझे जाता जाता एवढे सांगते, माझे मित्र असतील, मैत्रीण असतील, यांना माझं एकच सांगणे, जगाच्या पाठीवर आजकाल तुम्ही कुठेही गेलात, तुम्हाला जर विचारलं कुठून आले आहात तर तुम्ही त्याला अभिमानाने सांगा की ज्याने मरणालाही शिक्षणाच्या माध्यमातून मरणालाही लाजवलं आणि आलेल्या मरणालाही जगाय शिकवलं, अशा महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या देशातून आलोय. धन्यवाद.
धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव प्रगती पोपट भोंगळे. आज 1 जानेवारी म्हणजे सावित्रीबाई फुले यांची जयंती. सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांना माझे त्रिवार वंदन. सावित्रीबाई फुले ह्या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडूजी नेवसे पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. त्यांचा विवाह वयाच्या 9व्या वर्षी थोर समाजसुधारक ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. विवाहानंतर त्यांना ज्योतिबांनी लिहायला वाचायला शिकवले व स्त्री शिक्षणाचा पाया रचला. 1 जानेवारी 1848 मध्ये पुण्यातील बुधवार पेठेतील भिडेवाडा येथे मुलींसाठी पहिली शाळा काढली.
काढली व या अशा थोर निर्णयाला त्या लोकांनी तीव्र विरोध केला, पण त्या डगमगल्या नाहीत. त्यांनी या सगळ्याला तोंड दिले. किती सोसले, किती भोगले, तरीही तिने शिकवले. किती भोगले, किती सोसले, तरीही तिने शिकवले. हे सारे धडे तिच्या साऱ्या लेकींनी गिरवले. जाता जाता एवढेच म्हणेन की डोंगरापलीकडे आहे छोटेसे गाव, तेथे राहतो चित्रकार, त्याचे सुंदर चित्र कोणी मोडू नये. मुलगी आहे म्हणून तिची गर्भातच हानी करू नये. मुलगी शिकवावी, मुलगी वाचवावी, तरच तुम्हाला आई, बहीण, पत्नी मिळेल. जय हिंद.
गतीविना शुद्ध फसले. इतके अनर्थ फक्त एका अविद्येने केले. इतके अनर्थ फक्त एका अविद्येने केले. आज सावित्रीबाई फुले यांची जयंती बालिका दिन म्हणून साजरी केली जाते. सावित्रीबाई फुले यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील तर आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. सावित्रीबाईचा विवाह वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. सावित्रीबाई व ज्योतिबांनी मुलींसाठी भिडेवाड्यात पहिली शाळा उघडली. त्यावेळी पुण्यामध्ये प्लेगची लागण झाल्यामुळे 1998 रोजी सावित्रीबाई आपल्याला सोडून गेले. जय हिंद, जय महाराष्ट्र.